लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली सडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरुनी ओंजळी. दिव्यांची आणि त्याचबरोबरीने आनंदाची उधळण करणारा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीमध्ये लक्ष्मीची पूजा करून आपल्यावरती तिची कृपादृष्टी राहावी यासाठी आपण मनोकामना करत असतो. घर असो किंवा ऑफिस असो, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला प्रत्येक ठिकाणी मोठे महत्त्व आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाचे खास महत्त्व असते. तर या दिवशी आपण सर्वजण देवी लक्ष्मी, माता सरस्वती, भगवान विष्णू आणि गणपती बाप्पा, त्याचबरोबर कुबेरदेव या देवी देवतांची आवर्जून पूजा करत असतो. तर यंदा लक्ष्मीपूजन कधी आहे, लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन घरच्या घरी कसं करायचं याची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. धन आणि समृद्धीची देवी म्हणून देवी लक्ष्मीला ओळखले जाते. लक्ष्मीच्या कृपेमुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर नांदते असे मानले जाते. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेचे खास असे महत्त्व आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश असलेले तोरण आपल्याला आवर्जून बांधायचं आहे. तर दिवाळीतील लक्ष्मीपूजन किंवा अन्य कोणत्याही पूजनाच्या वेळी देवघरात कुंकू किंवा शेंदुराचा वापर करून आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक बनवायचं आहे. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी गंगाजल, हळद, कापूर एकत्र करून घरातील प्रवेशद्वाराजवळ आपल्याला शिंपडायचं आहे. घराच्या पुढे आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर आपण घर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करणार आहोत. लक्ष्मीपूजन हे कधीही प्रदोष काळात केले जाते. त्याचबरोबर आपण मुहूर्त पाहून घेऊया. तर रविवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतचा प्रदोष काळात श्री लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या देवघरातील पूजा आवरून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. प्रदोष काळ सुरू होताच पूजेस आपल्याला सुरुवात करायची आहे आणि पूजेची सुरुवात तुळशी पूजनाने करायची आहे.
तुळशीजवळ जाऊन आपल्याला दिवा अगरबत्ती लावून हळद कुंकू अक्षदा आणि फुले वाहून तिची पंचोपचार पूजा करायची आहे. यानंतर एक वेळा तुळशी किंवा अकरा वेळा आपल्याला तुळशी मंत्र बोलायचा आहे. तुळशी मंत्र आहे ओम ह्रीं क्लीम ए वृंदान्वये स्वाहा. तर हा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. तसेच पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुनीची पंचोपचार पूजा ही आपल्याला इथेच करायची आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाजवळ म्हणजे प्रवेशद्वाराची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मीपूजनाची आपण सुरुवात करणार आहोत. तर इथे पहा, जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे थोडंसं गंगाजल टाकून ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. छान अशी रांगोळी काढायची आहे आणि चौरंगावरती आपण पूजा मांडणी करणार आहोत. तर पूजेसाठी लागणारं साहित्य तुम्हाला एक एक करून मी दाखवून घेते. पूजेसाठी आपल्याला माता लक्ष्मी, गणपती बाप्पा, कुबेर देव यांची अशी मूर्ती लागणार आहे. तुमच्याकडे जरी अशा मूर्ती नसतील तर तुम्ही प्रतिकात्मक म्हणून सुपारीचीही पूजा करू शकता. तर या तीन देवांच्या मूर्ती आपल्याला घ्यायच्या आहेत. सर्व देवांची म्हणून आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याकडे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये जे जे काही असेल, श्रीयंत्र असेल, कमलगट्ट्याची माळ असेल, दक्षिणावर्ती शंख असेल, त्याचबरोबर द गजांत लक्ष्मी असतील, तर हे सर्व आपल्याला पूजेच्या मांडणीमध्ये घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी, पंचामृत, हळदीचं आणि कुंकवाचं मी इथं पाणी करून घेतलेलं आहे. अक्षदा, कापूर घेतलेला आहे आरतीसाठी, अत्तर घेतलेला आहे, धूप घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला वस्त्रमाळ घ्यायची आहे. जर आपल्याकडे कवड्या उपलब्ध असतील, म्हणजे आपल्या देवघरामध्ये कवड्या असतील तर त्या पूजेसाठी कवड्या घ्यायच्या आहेत. गोमती चक्र इथं मी घेतलेले आहे. तर इथं माझ्याकडे असे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची नाणी आहेत, तर ती मी पूजेसाठी घेतलेली आहेत. कलश मांडणीसाठी एक तांब्याचा किंवा पितळेचा आपल्याला कलश असा स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. लाल पिवळा धागा आपल्याला कलशाभोवती गुंडाळण्यासाठी लागणार आहे. विड्याची पानं घ्यायची आहेत कलशामध्ये टाकण्यासाठी, नाणं, सुपारी, त्याचबरोबर हळकुंड हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. देवीच्या ओटीचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. कलशावरती मांडण्यासाठी आपल्याला एक श्रीफळ लागणार आहे. तर इथे पहा, मी इथे आपल्याला या दिवशी अशी धान्यानी भरून बोळकी घ्यायची आहे. त्याचबरोबर नाण्यांनी एक बोळकं आपल्याला भरून घ्यायचं आहे. इथे पहा, आपल्याला इथं लक्ष्मी घेतलेली आहे, म्हणजे केरसुनी घेतलेली आहे. त्याचबरोबर वही पूजनसाठी अशी वही घ्यायची आहे आपल्याला. लाह्या आणि बत्तासे घेतलेले आहेत, खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. या सर्व साहित्याची जुळवाजुळव ही आपल्याला आधीच एक दोन दिवस करून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला गडबड होणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे दागिने असतील किंवा आपल्या घरामध्ये जे पैसे असतील तेही पूजेमध्ये मांडण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन तुपाचे दिवे बनवून घेतलेले आहेत, जे आपल्याला पितळेचे दिवे आहेत. तर हा दिव्यांचा सण असतो, त्या कारणाने आपण खूप सारे दिवे पू लक्ष्मीपूजनासाठी घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये जो कोणताही फराळ बनला असेल तर नैवेद्यासाठी तो फराळ घ्यायचा आहे. फळं घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहेत, विड्याची पानंही आपल्याला लागणार आहेत. तर विड्याची पानंही मी इथं घेतलेली आहेत.
तर या सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पाहून तुम्ही किंवा स्क्रीनशॉट काढून ते साहित्य तुम्ही घेऊन येऊ शकता. तर इथे आपल्याला धनेही लागणार आहेत. एका वाटीमध्ये आपल्याला पूजेमध्ये वापरण्यासाठी धने घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम पूजेच्या आधी आपल्या स्वतःच्या कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर इथे मी लाल वस्त्र अंथरलेलं आहे. आता या लाल वस्त्रावरती आपल्याला अक्षदांच्या साहाय्याने एकतर अष्टदल कमल आपल्याला बनवायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिकही बनवू शकता किंवा असं आपण आसन आपलं अक्षदांचं आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोसाठी किंवा मूर्तीसाठी द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कलश स्थापना करणार आहे. तर कलशाच्या खाली मी असं अष्टदल कमल बनवून घेतलेला आहे, तुम्ही स्वस्तिकही बनवू शकता. तर अष्टदल कमलचं आसन आपल्याला कलशासाठी ठेवायचं आहे. तर ही पूजेची तयारी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्ताच्या आधीसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे lakshmipujan एकदम शांततेत होऊ शकतं. त्यामुळे हे सर्व साहित्य किंवा ही जी मांडणी आहे ती आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहे. तर इथे मी छोटंसं आसन असं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अक्षदा ठेवलेल्या आहेत. अक्षदांवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि असे दोन तुपाचे दिवे मी बनवून घेतलेले आहेत. तर त्याची मांडणी मी इथं करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. इथे मी दोन दिवे लावत आहे. तर तुपाचे दिवे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि हात जोडून दिव्याला नमस्कार करायचा आहे. हे दीपा, जोपर्यंत माझी पूजा चालू आहे तोपर्यंत असाच आणि शांत तेवत राहा. दीपज्योती नमस्तुते, दीपज्योती नमस्तुते असं म्हणून आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आचमन करणार आहोत. तर भगवान विष्णूंच्या चोवीस नावांपैकी प्रथम तीन नावांनी प्राशन करायचं आहे आणि पुढील दोन नावांना पाणी सरळ हाताने आपण ताम्हणात सोडणार आहोत.
पाणी.
तर सर्वप्रथम आपल्याला डाव्या हातातून उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते ग्रहण करायचं आहे. ग्रहण करताना सर्वप्रथम ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः व ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः हे म्हणत आपल्याला पाणी ताम्हणात सोडायचं आहे. स्थैर्य, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेने दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. अशा पद्धतीचा संकल्प आपल्याला या दिवशी करायचा आहे.
त्यानंतर आपण जे आसन अक्षदांचं केलं होतं त्याच्यावरती आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर अशी मूर्ती नसेल तर तुमच्याकडे माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि गणपती बाप्पांचा फोटो असेल तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या फोटोला फार महत्त्व आहे. या फोटोचीही तुम्ही पूजा लक्ष्मीपूजनच्या दिवशी करू शकता. देवीच्या मूर्तीला आपण फुलांचा हार घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण कलश स्थापना करायची आहे. आता जिथे आपण अक्षदांचं अष्टदल कमल बनवून ठेवलेलं होतं त्याच्यावरती आपल्याला स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या असा ठेवून द्यायचा आहे. त्याच्यावरती ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपण स्वस्तिक बनवून घेणार आहोत. तर स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. तर जेवढं होईल म्हणजे प्रवेशद्वारावरती मंदिरामध्ये आपल्याला तुळशीजवळ आणि इथे पहा असा तांब्यावरती आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. पाच नाम ओढायचे आहेत. कलशातील पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड हे सर्व आपल्याला टाकायचं आहे. तर असा लाल पिवळा जो धागा आपल्याकडे असते तर तो आपण कलशाच्या भोवती बांधून घेणार आहोत. सर्वांना पैसा कमवण्याची कला ही असतेच, पण कमवलेला पैसा कसा जवळ राखावा हे कुबेर शिकवतो, म्हणून व्यापारी लोक या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुबेराची पूजा करतात. लक्ष्मीला घरात पसारा, अस्वच्छता आवडत नाही. जिथे टापटीप असते तिथे तिला राहायला आवडते. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर केवळ टापटीपणा म्हणजे सुंदर असे नाही, तर ज्या व्यक्तीचे आचरण शुद्ध असते, मनात चाल कपट किंवा मोह, विकार व अवगुण नसतात, तो व्यक्ती आपला व्यवहार अतिशय कुशलतेने प्रामाणिकपणे करतो. ती व्यक्ती लक्ष्मी व कुबेराला प्रिय असते. विड्याची पाच पानं आपल्याला कलशावरती ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळाला हळदी कुंकू लावून फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा जिथे फोटो ठेवलेला आहे तिथं पुढे आपल्याला अशी दोन दोन अशी विड्याची पानं आपण ठेवून देणार आहोत. सर्वप्रथमच्या पानावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि त्यानंतर सर्व देवांची म्हणून आपल्याला एक सुपारी तिथं ठेवायची आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तर एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यावरती पाण्याने पंचामृताने आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना आपण अभिषेक घालून झालेला आहे. त्यानंतर विड्याची जी पानं आपण ठेवलेली होती त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत. गणपती बाप्पांचा ध्यान मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे.
गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे. वस्त्रमाळ आपल्याला गणपती बाप्पांना घालून घ्यायची आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूप दीप आपल्याला गणपती बाप्पांना दाखवून घ्यायचा आहे आणि पंचोपचार पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची यथासांग अशी सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, त्याचबरोबर हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने, कुंकू मिश्रित पाण्याने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही इथे सुपारीचाही वापर करू शकता. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष आणि संयमी, धर्मनिष्ठ, देशभक्त, देवभक्त, त्याचबरोबर क्षमाशील पुरुष आणि गुणवती आणि पतिव्रता स्त्रिया असतात, त्याच्या घरी आपण वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडत असते. माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, वस्त्र हे सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि फुलं वाहून घ्यायची आहेत आणि पंचोपचार पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आपण करून घेणार आहोत. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र आपल्याला लक्ष्मीपूजनच्या वेळेस बोलायचा आहे. त्यानंतर आपण कुबेर मूर्तीवरतीही आपल्याला पाण्याने, पंचामृताने मी इथे अभिषेक घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर विड्याच्या पानावरती कुबेर देवतांचीही ते मी स्थापना केलेली आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः असा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. नंतर सर्व देवतांची म्हणून आपल्याला अशी एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीवरतीही आपल्याला पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून सुपारीची मांडणीही आपल्याला विड्याच्या पानांवरती करायची आहे. आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलदेवतेची आणि सर्व देवांची मिळून अशी आपल्याला एक सुपारी पूजेमध्ये ठेवायची आहे. तर इथे मी थोडंसं अक्षदांचं आसन केलेलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून मी श्रीयंत्राची स्थापना इथे करणार आहे. श्रीयंत्रावरतीही पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर नाही ठेवलं तरीही चालेल, पण असेल तर श्रीयंत्र पूजेमध्ये नक्की ठेवायचं आहे. श्रीयंत्राच्या बाजूला आपण कमलगट्ट्याची माळही ठेवणार आहोत. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर दक्षिणावर्ती शंखाचीही आपण इथे पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या सर्व आवडीच्या गोष्टींची आपल्याला इथे स्थापना करायची आहे. तर इथे एक माझ्याकडे चांदीचं नाणं आहे, ज्याच्यावरती माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचा प्रतिमा आहे. तर ते चांदीचं नाणंही मी इथं पूजेमध्ये ठेवलेलं आहे. गजांत लक्ष्मी आहे तर त्यांची स्थापनाही मी पूजेमध्ये केलेली आहे. तर अशा हिशोबाच्या वह्यांची पूजा या दिवशी नक्की करायची असते. तर इथे माझ्याकडे अशी हिशोबाची वही आहे, त्याच्यावरती मी फुलाच्या साह्याने हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि या हिशोबाच्या वहीचा आपण स्थापना ही पूजेमध्ये करायची आहे. तर इथे पूजेमध्ये आपल्याला एक छोटीशी केरसुनी मिळते, तर ती केरसुनी किंवा झाडू ठेवायचा आहे. तर या दिवशी केरसुनी म्हणत नाहीत तर लक्ष्मी म्हणतात. तर लक्ष्मीला आपण तांदळाचं आसन द्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मीची स्थापना करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची जी आपण मूर्ती ठेवली होती त्यालाही मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. तर इथे माझ्याकडे एक छोटीशी चुनरी आहे, तर ती चुनरीही मी इथे माता लक्ष्मीच्या डोक्यावरती ठेवलेली आहे. गोमती चक्र त्याचबरोबर कवड्या इथे मी पूजेमध्ये ठेवलेल्या आहेत, त्यांचीही हळद कुंकू आणि फूल वाहून आपण पूजा करून घेणार आहोत. लक्ष्मी प्राप्तीसाठी या गोष्टी आपण आपल्या देवघरामध्ये किंवा तिजोरीत ठेवत असतो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी छान अशी यांचीही पूजा करायची आहे. तर इथे आपल्याला विडाही ठेवायचा आहे. दोन विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती खारी, खोबरं, बदाम, एक रुपयाचं नाणं ठेवून आपल्याला विडा ठेवायचा आहे. विड्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि विड्याचीही पूजा करून घेणार आहोत. तर जे आपल्या घरामध्ये सोनं असेल किंवा पैसे असतील तर या दिवशी या सोन्याची आणि पैशाची पूजा करायची असते. तर इथे पहा मी लक्ष्मी देवीच्या ओटीचंही साहित्य आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि देवीची ओटी आपल्याला भरायची आहे. तर आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतील तर या दिवशी ते नक्कीच आपण प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यांचा सण म्हणून दिवाळीला ओळखलं जातं. तर इथे पहा अशा मातीच्या पंत्यांचा मान हा दिवाळीत लक्ष्मीपूजनामध्ये असतो. तर अशा मातीच्या पंत्या आपण लक्ष्मीपूजनामध्ये लावायच्या आहेत. धूप दाखवायचं आहे. त्यानंतर आपण इथे खोबऱ्याची एक वाटी घेतली होती, त्या वाटीमध्ये लाह्या, बत्तासे, खडीसाखर भरून आपल्याला त्याचा नैवेद्य इथे आपण पाण्याचा एक चौकोनी मंडल करायचा आहे आणि त्याच्यावरती हा नैवेद्य ठेवायचा आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवसांमध्ये, दिवाळीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये असे मातीचे सुगड आपल्याला मिळतात. तर या सुगड आपल्याला धान्याने, पैशाने म्हणजे जी सुटी नाणी असतात त्याने, लाह्या बत्तास्याने आपल्याला ही सुगड भरायची आहे. तुम्ही पाच सुगड भरू शकता किंवा सातही सुगड भरू शकता. तर अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक एक असं आपण सुगड ठेवून घेणार आहोत आणि त्यांचीही पूजा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये जो फराळ बनलेला असेल किंवा पुरणपोळीचाही या दिवसांमध्ये म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवला जातो. जर तुमच्या घरामध्ये कोणता नैवेद्य बनला असेल तर लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. बाजारामध्ये जी फळं उपलब्ध असतील तर ती फळं ठेवायची आहेत.
हे सर्व मांडणी झाल्यानंतर घरातील सर्वांनी पूजेमध्ये बसायचं आहे. सग सर्वात शेवटी आपल्याला गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आरती करून आपण पूजा संपन्न करणार आहोत. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये श्रीसुक्ताचं पठणही केलं जातं. सर्वांच्या हातामध्ये फुलांच्या पाकळ्या, अक्षदा घेऊन हात जोडून शांत मनाने गणपती आणि माता लक्ष्मीची आपल्याला आराधना करायचं आहे. लक्ष्मी मंत्र किंवा ओम महालक्ष्मी नमः जप करून हातातील फुलांच्या पाकळ्या आणि अक्षदा आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणी व्हायच्या आहेत. आरतीनंतर देवीला घरात आगमनाची प्रार्थना करायची आहे. काही चुकलं असल्यास क्षमा याचना आपल्याला देवीपुढे करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी पाळायचे काही नियम मी थोडक्यात सांगते. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराचे सर्व दरवाजे, खिडक्या, दिवे किमान रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तरी सुरू सुरू ठेवायचे आहेत. श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टक तसेच लक्ष्मी देवीच्या अन्य स्तोत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नका. या रात्री अखंड ज्योत आपल्याला तेवत ठेवायचे आहे. लक्ष्मी देवीला शिंगाडा, बतासे, लाह्या, करंजी, तांदळाचे लाडू, मुगाचे लाडू, सीताफळ, रव्याचा शिरा, डाळिंब, केशर मिठाई अत्यंत प्रिय असून यापैकी कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य आपण या दिवशी नक्कीच दाखवायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला अलक्ष्मी निस्सारण करायचं असतं. म्हणजे या दिवशी घराची सर्व दारे, खिडक्या रात्री बारा वाजेपर्यंत उघड्या ठेवायच्या आहेत. सर्व दिवे सुरू ठेवायचे आहेत. रात्री बारा वाजता जुन्या केरसुनीने आपल्याला घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुनी न उचलता झाडत आणायची आहे. केरसुनी उंबरठ्यावरती आपटायची आहे आणि तिचा एक फड तोडून बाहेर टाकायचा आहे. ही कृती करत असताना अलक्ष्मी निसारण म्हणायचं आहे. आणि यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर वरीलप्रमाणे आपल्याला कृती करायची आहे. यामुळे घरात आनंद, सुख, समाधान तसेच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.